श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, जेव्हा देव तुमच्या घरात वास करतो तेव्हा तुम्हाला हे 11 शुभ संकेत निश्चित मिळतात. आपण आज या व्हिडिओमध्ये हे 11 शुभ संकेत कोणते आहेत हे पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत मिळाले तर तुम्ही समजून घ्यावे की तुमच्या घरात देवांचा वास आहे. ही चिन्हे काय आहेत? आपण देवाला प्रसन्न करण्यासाठी याबद्दल निश्चित आज बोलणार आहोत. बरेच लोक देवासाठी पुष्कळ विधी करतात आणि व्रतही पाळतात. देवासाठी सकाळी आणि संध्याकाळी दिवे लावतात. देवांचे आशीर्वाद त्यांच्यावरती राहावेत म्हणून नैवेद्य अर्पण करतात आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये म्हणून भगवंताची आराधनाही करतात, उपासनाही करतात. स्वामी भक्तांनो, हे आपण सर्वजण जाणतो की देव आपल्यावरती खुश आहे की नाही हे आपल्याला कधीकधी समजून येत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का की तो भगवंत आपल्याला एक इशारा किंवा काही संकेत चिन्हांमधून देत असतो. ते कोणते आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, आपल्याला भगवंत एक तरी इशारा निश्चित देत असतो, जे तुम्हाला सांगतात की देवांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावरती आहेत. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात राहतात, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे, किंवा जेव्हा देव घरात राहतात तेव्हा तुम्हाला फक्त ते जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम असाल. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरी वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कृतींमुळे ते परत आपल्या घरातून निघून जातात. कारण यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात की ते पूजा अर्चना करत तर करतात आणि मध्ये सोडून देतात. हे योग्य नाही आणि यामुळे देव तुमच्यावर कोपतात आणि तुमच्या घरातून निघून जातात. तुम्ही हे कधीही करू नका. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव वास करतो, परंतु त्यांना स्वतःला याची जाणीवही नसते आणि ते त्यांचा अपमानही करतात आणि त्यांना परत आपल्या घरातून पाठवतात. मी रोज देवाची पूजा करतो असे नेहमी सांगतात, पण तरीही मला देवाचे दर्शन का होत नाही? पण तुम्हाला या सर्व कृतींमुळे देवांना राग येतो. तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी अशी अद्भुत जी चिन्हे आहेत ती सविस्तरपणे सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही स्वतःच ओळखू शकता की देव तुमच्या घरी आले आहेत. या चिन्हांबद्दल आपण जाणून घेऊया. पहा, लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर सर्वांनी हा व्हिडिओ स्किप न करता निश्चित शेवटपर्यंत पहा. पहिला संकेत तो म्हणजे जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला जाग येते आणि दररोज तुम्ही यावेळी उठलात आणि ब्रह्ममुहूर्तामध्येच मंदिराचे स्वप्न पाहिले आणि तुम्ही पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात, तर देव तुमच्या घरात असल्याची ही चिन्हे आहेत. तसे ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला शंख, एखाद्या मंत्राचा आवाज, घंटेचा आवाज किंवा कोणी तुम्हाला मंत्र जप म्हणत असल्यासारखे वाटणे, कोणतेही देवाचे नाव ऐकणे, तर हे एक शुभ चिन्ह आहे जे दर्शवते की देव तुमच्या घरामध्ये आलेले आहेत. जेव्हा तुम्ही सकाळी स्नान वगैरे करून तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध येतो. हा एक सुगंध तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो सुगंध जाणवतो. हा कोणत्याही अत्तराचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही आणि हा सुगंध फक्त तुम्हालाच येत आहे. मग हा सुगंध मंदिराच्या परिसरातून येतो की तो घराच्या कुठेही असाल तरी तुम्हाला हा सुगंध येतो. हा वास देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देव वास करत आहेत आणि देवांची तुमच्यावर कृपादृष्टी आहे. आता नकारात्मक ऊर्जा त्यांच्या घरात असते, ती आत आल्यास घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, तुम्हाला सुगंध येऊ लागतो, तुम्हाला प्रसन्न वाटू लागते. खूप छान सुगंध सुवास तुमच्या घरामध्ये तुमचं मन मोहित करतो, तुमचे मन पूर्णपणे प्रसन्न होते. ते जेव्हा तुम्ही पूजा करण्यासाठी जात असाल मग त्याच वेळी जर कोणी प्राणी म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणीही व्यक्ती जसे एखादा भिकारी, एखादा साधू तुमच्या दारात येत असतील आणि आठवड्यातून हे 3 ते 4 वेळा तुमच्या पूजेच्या वेळी जर होत असेल तर मग याचा अर्थ आहे की देव तुमच्या घराचे दार उघडण्याचे संकेत देत आहेत, देव तुमच्या घरात येत आहेत. कारण गाय हे देखील लक्ष्मी मातेचेच एक रूप आहे आणि कुत्र्याला भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते. किंवा एखादा भिकारी आला तर तो सुद्धा कोणत्या ना कोणत्या देवाच्या रूपाने येत असेल तर आपण त्यांना परत तसेच रिकाम्या हाती पाठवू नका. ते जर भुकेलेले असतील तर त्यांना खायला दिले पाहिजे.
आणि आदर दिला पाहिजे. आपल्या परीने त्यांना काहीतरी अन्नपाणी द्यावे, जेणेकरून त्यांचे मन संतुष्ट होईल. 4. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्ने पडत असतील आणि स्वप्नात तुम्हाला देवांचे मंदिर, देवांची मूर्ती किंवा फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवांचा आशीर्वाद मिळाला आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. 5. ज्यांना देवांचा आशीर्वाद मिळतो, मग तो श्रीमंत असो वा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी मेहनत करूनही यश मिळत असेल तर ते देवांच्या कृपेचे लक्षण आहे. देव प्रत्येक संकटातून त्यांचे रक्षण करतो. त्यांच्यावर देव प्रसन्न असतो. ते लोक प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. तो कोणत्याही समस्येला घाबरत नाही आणि कोणत्याही संकटाला सहज मात करू शकतो. 6. आपल्या हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे कुठेतरी घुबड दिसल्यास ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. 7. जर तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागले, म्हणजे जिथे जिथे देवी लक्ष्मी माता येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक नशा आणि मांसाहारापासून दूर राहू लागतात. 8. धनाची देवी माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय असते. याशिवाय देवी लक्ष्मीला साफसफाईसाठी वापरण्यात येणारा झाडू खूप आवडतो. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. 9. आपल्या हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. एवढेच नाही तर शंख वाजवणे देखील खूप शुभ मानले जाते. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजेमध्ये शंखनाद निश्चित केला जातो. सकाळी उठल्यावर जर शंखाचा आवाज ऐकू आला तर ते एक शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकणे हे तुम्हाला घरात माता लक्ष्मीचे आगमन दर्शवते. 10. सलग 3 दिवस घरातून निघताना नीलकंठ पक्षी दिसला तेव्हा समजून घ्या की देवाने तुमचे गाऱ्हाणे ऐकले आहे आणि तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तसेच नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. किंवा जर एखाद्या दिवशी तुमच्या घरासमोर एखादी पांढरी गाय आली आणि तिच्या वासराला दूध पाजू लागली तर ते तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचे स्पष्ट लक्षण आहे.
हे तुम्हाला सांगते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे. सर्व समस्या तुमच्या दूर होणार आहेत. देव तुमचे सर्व संकटे आणि वाईट दिवस संपवणार आहे. 11. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटे बनवले तर हे खूप शुभ लक्षण आहे. हे तुमची पूजा यशस्वी झाल्याचा पुरावा आहे. तसेच पक्ष्यांना आणि त्यांच्या पिल्लांना चुकूनही त्रास देऊ नका. पूजा करताना भावूक झाला तर त्यांच्यासाठी अन्न पाणी ठेवा. जर तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तर हे लक्षण आहे की देवांनी तुमच्या हृदयाचा आक्रोश ऐकला आहे. 12. तुम्ही सकाळी पूजा करून नंतर घराबाहेर गेलात आणि जर एखाद्या ठिकाणी तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुमची उपासना सफल होणार आहे. देव तुमच्यावर कृपा करणार आहे. त्यामुळे त्या माकडांना काहीतरी खायला देण्याचा प्रयत्न करा. 13. अगरबत्ती, परफ्यूम किंवा कृत्रिम सुगंध आणि ताजेपणा जाणवत असेल तर हे समजून घ्या की तुम्हाला देवांचा आशीर्वाद आहे आणि तुमचे दिवस लवकरात लवकर बदलणार आहे. 13. पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवाच्या कृपेचे लक्षण आहे. जर अतिथीने एखादी भेटवस्तू आणली तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. 14. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की तुमची उपासना पूर्ण होणार आहे आणि भगवंताच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच दूर होणार आहेत. 15. जर तुम्ही अनेकदा पहाटे 3 ते 5:30च्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर हे सुद्धा भगवंताकडून तुमच्या भक्तीवर प्रसन्न झाल्याचे लक्षण आहे. असे मानले जाते की रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात आणि तुम्हाला देवांकडे खूप काही सांगायचे आहे. त्यामुळे तुम्ही 3 वाजल्यानंतर वारंवार उठणे हे यशाचे लक्षण आहे. त्याचबरोबर रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीच रिकामे राहत नाही. यावेळी देव तुमच्या सर्व प्रार्थना निश्चित ऐकतो. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तेथून वाहणारा धबधबा दिसला तर तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर ते केवळ भगवंताच्या कृपेने शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाही. चांगले आरोग्य असलेल्या लोकांवर देवाचा विशेष आशीर्वाद असतो. खराब आरोग्याचा तुमच्या शरीरावर परिणाम तर होतोच, शिवाय मोठे आर्थिक नुकसानही होते.
त्यामुळे ज्यांचे शरीर निरोगी आहे अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेने शक्य आहे. पण जर तुमचा जोडीदार वाईट असेल तर संपूर्ण आयुष्य भांडण आणि संकटामध्ये व्यतीत होते. जर एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ही सुद्धा देवाचीच कृपा आहे. नाहीतर आजच्या युगात बहुसंख्य लोक आपल्या मुलांमुळे दुःखी आहेत. त्यांच्याकडून योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते. त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवांचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तींचा रागावरती ताबा असतो, त्यांचे मन शांत असते, ज्याला प्रत्येक परिस्थितीला सामान्यपणे कसे सामोरे जावे हे माहिती असते, तेव्हा अशा लोकांवरती देवांचा हात असतो, तेव्हाच हे शक्य होते. देव आपल्याला प्रत्येक स्वरूपात, प्रत्येक रूपात दिसत नाहीत, पण काही लोक असे आहेत ज्यांना देवांच्या समान मानले जाते. यामध्ये आई, वडील, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश आहे. यापैकी कोणीही पूजेच्या वेळी तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर हे अत्यंत शुभ मानले जाते. तेव्हा त्यांना कधीही घरातून रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नका. पूजेच्या वेळी देवांच्या मूर्ती किंवा मूर्तींवरून एखादे फूल किंवा हार तुमची इच्छा व्यक्त करताना जर खाली किंवा तुमच्या अंगावर पडले तर ते खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा आहे की देवांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तर पहा, मी खूप छान असे शुभ संकेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तुमच्याही बाबतीत असे घडते का हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.